यावर्षी महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या आणि सर्वात आदरणीय सणांपैकी एक महाशिवरात्री. महाशिवरात्री ही भगवान शिव यांना समर्पित आहे. महाशिवरात्रीला शिवांची महान रात्र असेही म्हटले जाते आणि वसंत ऋतूच्या आगमनाच्या अगदी आधी येते. देशभरात भव्य उत्सव आणि उत्सव या दिवशी साजरा केला जातो. लोक प्रार्थना आणि मंत्र जप करून, उपवास करून, ध्यान करून आणि रात्रभर गाणी गाऊन भगवान शिवप्रती आपली भक्ती दाखवतात. पहाटे ते स्नान करतात आणि भगवान शिवाचे आशीर्वाद घेण्यासाठी दूध आणि फुले वाहून मंदिरांना भेट देतात. महाशिवरात्री ही अंधार आणि अज्ञानावरील विजयाचे प्रतीक आहे. आध्यात्मिक जागृती आणि आत्मचिंतनाला प्रोत्साहन देते. एका आख्यायिकेनुसार महाशिवरात्री हा तो दिवस होता जेव्हा भगवान शिव यांनी जगाचे रक्षण करण्यासाठी विषारी नकारात्मकता प्यायली होती. दुसरी आख्यायिका अशी आहे की ही रात्र आहे जेव्हा भगवान शिव सृष्टी, संरक्षण आणि विनाशाचे स्वर्गीय नृत्य करतात. तर काहींचा असा विश्वास आहे की ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव आणि देव देवी पार्वती यांचे लग्न झाले होते. महाशिवरात्रीला उपवास करण्याचे नियम. शिवरात्रीचा उपवास सूर्योदयापासूनच सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चौथा प्रहर संपल्यानंतर चालू राहतो. भाविक तामसिक स्वरूपाचे कोणतेही अन्न खात नाहीत आणि कांदा, लसूण, मद्य, मांसाहार आणि तत्सम पदार्थ टाळतात. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करणे शिवभक्त सव्वीस फेब्रुवारीच्या ब्रह्ममुहूर्तावर उपवास सुरू करतील आणि सत्तावीस फेब्रुवारीच्या ब्रह्ममुहूर्तानंतर तो सोडतील. महाशिवरात्रीच्या रात्री भाविक ध्यान आणि जागरणामध्ये व्यस्त असल्याने त्यांचे शरीर आणि मन शांत राहण्याची अपेक्षा आहे. त्यांच्या शरीरावर कोणताही अन्न प्रक्रिया आणि पचव पचवण्याचा दबाव येणार नाही. उपवास करणाऱ्या भक्ताने दिवसभर शांत आणि संयमी राहावे, राग टाळावा आणि दिवस आध्यात्मिक कार्यात घालवावा अशी अपेक्षा असते. शिवलिंग अभिषेक करणे हा महाशिवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि भगवान शिवांना अर्पण केलेल्या वेगवेगळ्या नैवेद्यांचे वेगवेगळे अर्थ आणि महत्त्व आहे. उदाहरणार्थ, शिवलिंगाला अर्पण केलेले दूध शांतीपूर्ण जीवनासाठी आशीर्वाद देते असे मानले जाते. मधामुळे जीवनात आणि नातेसंबंधामध्ये समृद्धी आणि गोडवा येतो असे म्हटले जाते. भगवान शिवाला अर्पण केलेली दही थंडावा देते आणि चांगले आरोग्य देते आणि बेलपत्र भगवान शिव यांचे आवडते मानले जाते. काही लोक भगवान शिवाला ओसाचा रस, गंगाजल आणि चंदन देखील अर्पण करतात. लोक असाही विश्वास करतात की महाशिवरात्री भक्तीने साजरी केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषयमुक्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त भगवान शिवाचे आशीर्वाद मागण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी काही कठोर विधी पाळतात आणि यापैकी बहुतेक विधी घरीच करतात करता येतात, परंतु काही लोक ते भगवान शिवाच्या प्रसिद्ध मंदिरांमध्ये जाणे पसंत करतात. भाविक सूर्योदयापूर्वी लवकर उठतात आणि गंगा जल आणि पाण्याने स्नान करतात आणि नंतर घरातील मंदिर स्वच्छ करण्यापूर्वी स्वच्छ कपडे घालतात. लोक या दिवशी पांढरे किंवा भगवे रंगाचे कपडे घालतात. विशेषतः पूजा करताना बरेच जण शिवमंदिरांना भेट देतात आणि शिवलिंगाला पाणी, दूध आणि बिल्वपत्र अर्पण करतात. मंडळी, बेलपत्राशिवाय शिवपूजा अपूर्णच असल्याचे मानले जाते. चला जाणून घेऊया शिवलिंगाला बेलपत्र का वाहिले जाते. तर पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी हलहल विष बाहेर पडल्यामुळे संपूर्ण जगाला त्याची उष्णता सहन करणे अशक्य झाले. देव आणि दानवांनाही त्रास झाला. मग सर्वांनी भगवान शंकराची पूजा केली आणि हलहल विषापासून मुक्त होण्यासाठी मदत मागितली. मग भगवान शिवाने ते हलहल विष प्यायले आणि त्यातून सर्वांना मुक्त केले. विषाची उष्णता इतकी होती की त्याचा प्रभाव कमी झाला नाही आणि महादेवाचा कंठ निळा पडला. त्यानंतर देवांनी महादेवाला बेलपत्र आणि जल अर्पण केले. बेलपत्राच्या प्रभावामुळे विषाचे तापमान कमी होऊ लागले. तापमान कमी करण्यासाठी बेलपत्र खरोखरच उपयुक्त आहे. देवतांनी बेलपत्र अर्पण केल्यावर भगवान शिवाची उष्णता कमी झाली आणि त्यांनी आनंदी होऊन सर्वांना आशीर्वाद दिला की आत्तापासून जो कोणी मला बेलपत्र अर्पण करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन. तेव्हापासून भगवान शंकरावर किंवा त्यांच्या शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा चालू आहे.